हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, देवदानवाच्या अनेक चुरस कथा आपण पाहिल्या असतील, त्यातलीच एक कथा आहे देवदानवाच्या युद्धाची. ती आहे दौंड तालुक्यातील कुशेगाव या गावची. तर चला बघूया की देवदानवात कशा प्रकारे इथं युद्ध होतं आणि त्याची काय कथा आहे. चला, पाठीमागे ते मंदिर बघताय, ते कुशेगावच्या भानोबा देवाचं आहे.
ढोल ताशाचा गजर, भानोबाचं चांगभलं या नावाचा गजर आणि हातात काठ्या घेतलेले जमाव. अचानक पेशान अंगावर धावून जातो आणि माणसं धडाधडा खाली कोसळतात. ही दृश्य ना कोणत्या राजकीय राड्याची ना कुठल्या ॲक्शन पिक्चरची. ही दृश्य आहेत भानोबा देवाच्या यात्रेतील. या यात्रेत भरतंय देव दानव युद्ध. पुण्याजवळील दौंड तालुक्यातील कुसेगाव हे छोटेसे गाव आणि हे गाव ओळखलं जातं भानोबा देवाच्या नावाने. कुसेगावमध्ये दरवर्षी देवदानव युद्ध होतं. महाराष्ट्रातून आलेल्या विविध भागातून, कानाकोपऱ्यातून लोक इथे सहभागी होण्यासाठी येतात. मुखवटा हातात घेऊन एक पुजारी मामा असतो, तर भानोबा मंदिराच्या परिसरात रामोशी, मातंग, तस्कर हातात काठ्या घेऊन जमलेले असतात. पानाचा विडा तस्करांच्या हातात देतात. तस्करांच्या अंगात युद्धाचा आवेश संचारतो. मग देवासमोर हे दानव धडाधडा कोसळतात. देवदानव युद्धाची परंपरा गेल्या अनेक दशकापासून येते आहे. या देवाविरुद्धच्या युद्धात सहभागी होणारा तरुण देवाची वक्रदृष्टी पडल्यानंतर बेशुद्ध पडतात. यानंतर देवाला शरण जाऊन त्यांची कृपा प्राप्त करून घेतात. येथील आख्यायिका अशी आहे की रामोशी आणि मातंग समाजातील 360 जणांनी देवावर हल्ला चढवला. यानंतर भानोबा देवाने 359 जणांना यमसदनी पाठवले. त्यानंतर एक तस्कर जिवंत राहिला. त्याने देवाला शरण जायचे नाटक केले आणि कपटांश शब्द मिळवून देवाला निशस्त्र केले आणि भानोबा देवाचा शिरच्छेद केला. यावेळी देवाने त्या तस्कराला शाप दिला, तुला आणि तुझ्या साथीदारांना दरवर्षी माझ्याशी युद्ध करावे लागेल, तुम्हाला मरणयातना भोगाव्या लागतील. अशा या आख्यायिकेनुसार दरवर्षी कुसेगावात यात्रेला युद्धाचा थरार पाहायला मिळतो. देवदानव युद्धाची ही थरारक दृश्य पाहण्यासाठी लोक खूप लांब लांबून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं येतात. मित्रांनो, दरवर्षी या यात्रेसाठी लाखोंनी भाविक येतात आणि येणाऱ्या यात्रेत मागच्या यात्रेपेक्षा अधिकच भाविक असतात. तुम्हाला आवडेल का ही यात्रा लाईव्ह पाहण्यासाठी? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.